मधील एकूण 26 ग्रामपंचायती ज्या आपण आता 33 पैकी सोडतीने काढल्या, त्या 26 ग्रामपंचायतींमध्ये आता मी तुम्हाला ज्याप्रमाणे वाचून दाखवलं त्याप्रमाणे 2020 ते 2025 करिता या 26 पैकी एकूण 10 ग्रामपंचायती अशा आहेत की जिथे महिला सरपंचपद राखीव गेलं होतं. मग ते कुठल्याही प्रवर्गात असेल परंतु ते महिलेला राखीव गेलं होतं. तर 26 पैकी अशा 10 ग्रामपंचायती आपण महिला आरक्षण जे निवडतोय नामाप्रचं त्यातून वगळले आहेत. आता नामाप्रसाठी निवडल्या गेलेल्या या 16 ग्रामपंचायती अशा आहेत की ज्याच्यातून आपल्याला आता 25 ते 30 करिता एकूण 13 ग्रामपंचायती महिला राखीव करता निवडायच्या आहेत. त्या चिठ्ठीद्वारे आपण सर्वांसमक्ष या ठिकाणी निवडणार आहोत. सर्वप्रथम गावं बघून घ्या. आवलगाव बुद्रुक, गाढे सावरगाव, खालून पकडा तुम्ही, डहाळेगाव, देवहिवरा, पारडगाव, पीरगैबवाडी, बाचेगाव, बानेगाव, बोंदलापुरी, बोडखा बुद्रुक, मानेपुरी, मूर्ती, यावल पिंपरी तांडा, रामसगाव, सरफ गव्हाण, आणि साकळगाव. या 16 ग्रामपंचायतींपैकी महिला आरक्षणाच्या 13 चिठ्ठ्या आपण या ठिकाणी काढणार आहोत.
एक एक चिठ्ठी काढायची. बरोबर आहे. पुढे घ्या तुम्ही, चेअर पुढे घ्या. एक चिठ्ठी काढायची फक्त, एक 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 चिठ्ठी. हा.
बाणेगाव,
सही करायला या. मधले कोणी लोक या, दोन तीन लोक चला. मधले कोणतरी इकडचं या ना आता. या या, असं नका करू. चला इकडचे या. ज्यांनी सह्या केल्या नाही तसे या ना दोघं तिघं. दोघं तिघं तिघं करा ना सह्या. इकडून या, इकडून येऊन सह्या करा. मॅडम इथं बसा वरती, त्या चिठ्ठ्या घ्या आता ताब्यात. पुढची चिठ्ठी काढा. इथं सर तुमच्या ताब्यात घ्यायचं.
बोंदलापुरी,
इथं सर या तुमच्या ताब्यात ठेवा.
साकळगाव,
काढ बेटा, चिठ्ठी काढ, एक काढ.
बोडखा बुद्रुक, मानेपुरी,
चला या ना, सह्या करायच्या अजून. इकडचे या कोणी मागच्या बाजूला बसलेले.
सरफ गव्हाण, यावल पिंपरी तांडा, रामसगाव, पारडगाव,
अजून या ना सही करायला कोणतरी. चिठ्ठीवर सही करायला या.
डहाळेगाव करा, मूर्ती,
कितवी आहे ही ग्रामपंचायत? ही 12वी.
आवलगाव बुद्रुक,
करा सही करा. सही करायला काय करताय? सही करा. शेवटची चिठ्ठी एकच काढ.
पीरगैबवाडी. अशा प्रकारे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सरपंच पदाकरिता आरक्षित सन 2025 ते 30 करिता ग्रामपंचायत आहेत बानेगाव, बोंदलापुरी, साकळगाव, बोडखा बुद्रुक, मानेपुरी, सरफगव्हाण, यावल पिंपरी तांडा, रामसगाव, पारडगाव, डहाळेगाव, मूर्ती, आवलगाव बुद्रुक व पीरगैबवाडी. त्याचबरोबर नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण करिता सुटलेल्या ग्रामपंचायती 2025 ते 30 करिता मी नाव वाचून दाखवतीये, लक्ष द्या. दैठणा खुर्द, मोहपुरी, देवहिवरा, गाडेसावरगाव, बाचेगाव, बाचेगाव खुर्द, भेंडाळा, बोर रांजणी, शिवणगाव, मुठेगाव, यावल पिंपरी, रांजणीवाडी व हातडी.
अशा प्रकारे 26 ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्ग करिता एकूण महिला 13 व नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण अशा प्रकारे 26 ग्रामपंचायतींची आरक्षण सोडत पूर्ण झाली आहे. यानंतर 2025 ते 30 करिता ज्या ग्रामपंचायतींचे सरपंच पदाचे आरक्षण प्रक्रिया अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसह पूर्ण केल्यानंतर ज्या उर्वरित 55 ग्रामपंचायती सर्वसाधारण प्रवर्गाकरिता उपलब्ध आहेत त्यांचे नाव मी आपल्याला वाचून दाखवते. सन 2025 ते 30 करिता सरपंचपद सर्वसाधारण करिता असलेल्या 55 ग्रामपंचायतींची नावे: आंतरवली टेंभी, आंतरवली दाई, उकडगाव, कंडारी अंबड, कंडारी परतूर, कोठाळा बुद्रुक, खडका, खडकावाडी, बोगाव, मच्छिंद्र चिंचोली, मंगरूळ, मंगुजळगाव, मांदळा, मासेगाव, माहेरजवळा, येवला, खापरदेव हिवरा, खालापुरी, घाणेगाव, घोणसी खुर्द, घोणसी तांडा 1, 2, घोणसी बुद्रुक, चापडगाव, जामसमर्थ, जिरडगाव, जोगलादेवी, ढाकेफळ, तळेगाव, देवी दहेगाव, दैठणा बुद्रुक, पांगरा, बहिरेगाव, बोलेगाव, भादली, भायगव्हाण, भुतेगाव, रांजणी, राजा टाकळी, राजेगाव, राणी उंचेगाव, लिंबोणी, वडी रामसगाव, विरेगव्हाण तांडा, शिंदे वडगाव, शेवगळ, शेवता, श्रीपद धामणगाव, सिंदखेड, गुंज बुद्रुक, करडगाव, नागोबाचीवाडी, कुंभार पिंपळगाव, कृष्णपूरवाडी, अरगडे गव्हाण व गुरुपिंपरी. कृपया लक्ष द्या, या 55 ग्रामपंचायती ज्या कुठल्याही प्रकारे आरक्षित नाहीत, म्हणजे ज्याला आपण सर्वसाधारण म्हणतो, अशा 55 ग्रामपंचायतींपैकी एकूण 28 ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला महिला करिता ग्रामपंचायती 2025 ते 30 करिता आता राखीव करायच्या आहेत. कृपया सर्वांनी इकडे लक्ष द्या. सर्वसाधारण करिता उरलेल्या ज्या 55 ग्रामपंचायती आहे त्यापैकी एकूण 32 ग्रामपंचायती अशा आहेत की ज्यांना 2020 ते 2025 या कालावधीमध्ये कुठल्या तरी प्रवर्गामध्ये परंतु महिलासाठी त्या ग्रामपंचायती राखीव होत्या, अशा ग्रामपंचायतींची मी नावं आपल्याला या ठिकाणी वाचून दाखवते.
खडकावाडी सर्वसाधारण महिला, खापरदेव हिवरा नामाप्र महिला, घाणेगाव नामाप्र महिला, घोंसी खुर्द नामाप्र महिला, घोंसी तांडा 1-2 सर्वसाधारण महिला, चापडगाव नामाप्र महिला, जिरडगाव नामाप्र महिला, तळेगाव नामाप्र महिला, देवी दहेगाव सहसा महिला, दैठाणा बुद्रुक सहसा महिला, बोलेगाव सहसा महिला, भायगव्हाण नामाप्र महिला, भुतेगाव नामाप्र महिला, भोगगाव सहसा महिला, मंगरूळ अनुसूचित जाती महिला, मांदळा नामाप्र महिला, मासेगाव नामाप्र महिला, राजाटाकळी सहसा महिला, राजेगाव सहसा महिला, राणी उंचेगाव सहसा महिला, लिंबोनी नामाप्र महिला, शिंदेवडगाव सहसा महिला, शेवगळ सहसा महिला, शेवता सहसा महिला, श्रीपद धामणगाव सहसा महिला, सिंदखेड नामाप्र महिला, गुंज बुद्रुक अनुसूचित जाती महिला, नागोबाची वाडी सहसा महिला, कुंभार पिंपळगाव अनुसूचित जाती महिला, कृष्णपूरवाडी सहसा महिला, अरगडे गव्हाण सहसा महिला आणि गुरु पिंपरी अनुसूचित जाती महिला. अशा प्रकारे या 32 ग्रामपंचायती पूर्वी महिलांसाठी राखीव होत्या. या वगळता 55 पैकी 32 गेल्यावर ज्या 23 ग्रामपंचायती उरत आहेत, ह्या 23 ग्रामपंचायती आपण 2025 ते 30 करिता आपल्याला ज्या एकूण खुल्या प्रवर्गामध्ये आरक्षणाकरिता 28 ग्रामपंचायत लागणार आहे सर्वसाधारण महिलाकरता, त्यात आपल्याला ह्या 23 ग्रामपंचायत सरळ सरळ उपलब्ध झालेल्या आहेत. या 23 ग्रामपंचायत अधिक ह्या 32 ज्या ग्रामपंचायत आहे याच्यापैकी आपल्याला 3 ग्रामपंचायत आपल्याला 5 ग्रामपंचायतीची चिठ्ठी काढावी लागणार आहे. मी 23 ग्रामपंचायतींची नावं आपल्याला पुन्हा एकदा वाचून दाखवते. या 23 ग्रामपंचायती ज्या आहेत ह्या सरळ सरळ सर्वसाधारण महिलाकरिता राखीव केलेल्या आहेत. आंतरवली टेंभी, आंतरवली टेंभी, आंतरवली दाई, उक्कडगाव, आंतरवली टेंभी, आंतरवली दाई, उक्कडगाव, कंडारी अंबड, कंडारी परतूर, कोठाळा बुद्रुक, खडका, खालापुरी, गोंसी बुद्रुक, जाम समर्थ, जोगलादेवी, ढाकेफळ, पांगरा, बहिरेगाव, भादली, मच्छिंद्र चिंचोली, मंगू जळगाव, माहेरजवळा, येवला, रांजणी, वडीरामसगाव, वीरगव्हाण तांडा आणि करडगाव. 23 ग्रामपंचायती ह्या सरळ सरळ सर्वसाधारण महिला करिता सरपंचपद सन 2025 ते 30 करिता राखीव होत आहे. या व्यतिरिक्त अजूनही आपल्याला 5 ग्रामपंचायती अशा आहेत की जिथं सर्वसाधारण महिला करता सरपंचपद राखीव द्यायचं आहे. तर ह्या ज्या 32 ग्रामपंचायती आहे सर्वसाधारणसाठी गेलेल्या, त्याच्यातल्या 5 चिठ्ठ्या काढून आपण ती गावं ही सर्वसाधारण महिला सरपंच पदाकरिता आता राखीव करत आहोत.
पासून तर 2025 पर्यंत फक्त एक वेळेस अनुसूचित जातीसाठी सुटलेली आहे. तर बाबासाहेबांनी तळागाळातल्या लोकांवर अन्याय होत अत्याचार होऊ नये आणि मूळ प्रवाहामध्ये हा समाज यावा यासाठी संविधानाची निर्मिती केली आणि या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं. पण 50 ते 60 वर्षामध्ये फक्त अनुसूचित जातीसाठी माझ्या ग्रामपंचायतमध्ये फक्त एक वेळेस महिलाला संधी मिळालेली आहे. आणि जर 50-50, 60-60 वर्ष, 2-2, 3-3, 4-4, 5-5 पिढ्या या गोष्टीची वाट बघत असते स्वावलंबी होण्यासाठी, तर 60 वर्षामध्ये जर एकदा अनुसूचित जातीला जर संधी मिळत असेल तर मागास प्रवर्ग म्हणजे AC कॅटेगरीच्या लोकांनी 60-60 वर्षे वाट बघायची आणि इतर लोकांच्या हाताखालीच अजून किती वर्षे काम करायचं.
कृपया मी जे सांगतेय त्याकडे आपण हा आरक्षणाचा पूर्ण अनुसूचित जातीपासूनच आरक्षण प्रक्रिया सुरू करण्याचे शासनाचे निर्देश आहे. कृपया या बाबीची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. अनुसूचित जातीपासूनच आपण आरक्षणाची सुरुवात केली. अनुसूचित जाती महिला, त्यानंतर अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती महिला, मग नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, या प्रकारे आरक्षण प्रक्रिया पार पाडली आणि आता आपण फक्त सर्वसाधारण महिलाचं आरक्षण या ठिकाणी काढत आहोत. हे सर्व प्रक्रिया ही निवडणूक आयोगाने दिलेल्या वेळोवेळी दिलेल्या सर्व मार्गदर्शनानुसार पार पडत आहे. यासाठी 1995 ते 2025 पर्यंतची एकूण सरपंच आरक्षणाची जी काही वर्गवारी होती ती विचारात घेण्याचे शासनाचे जे निर्देश आहेत त्याचं इथं पालन केलं गेलेलं आहे. आता आपण सर्वसाधारणमध्ये आपल्याला ज्या 5 चिठ्ठ्या काढायच्या आहेत त्या काढूयात. याच्यानंतरही कोणाची तक्रार असेल तर नम्र विनंती आहे की आपण लेखीमध्ये हे प्रक्रिया संपल्यावर मला तक्रार द्यावी. जे आक्षेप असेल तो लेखीमध्ये मला कृपया द्यावा.
मॅडम, लेखी तक्रार किती किती तारीख?
28 कृपया लक्ष द्या, मला एवढी प्रक्रिया पहिले पूर्ण करून घेऊ द्या. 28, तुम्ही मध्ये कृपया बोलू नका. 28 ग्रामपंचायत महिलासाठी जे आपण करतो आहे रिझर्वेशन, त्यामध्ये 23 ग्रामपंचायत सरळ सरळ उपलब्ध झालेले आहेत. ज्या 5 ग्रामपंचायत आपल्याला कमी पडल्या आहेत त्यामध्ये सर्वसाधारण मध्ये ह्या ज्या 32 ग्रामपंचायती सुटल्या त्यातून 5 ग्रामपंचायतीची आपण या ठिकाणी चिठ्ठी काढत आहोत. खडकावाडी मॅडम हातात धरा तुमच्या. खापरदेव हिवरा, घाणेगाव, घोणसी खुर्द, घोणसी तांडा, चापडगाव, जिरडगाव, तळेगाव, देवी दहेगाव, दैठणा बुद्रुक, बोलेगाव, भायगव्हाण, भुतेगाव, भोगगाव, मंगरूळ, मांदळा, मासेगाव, राजा टाकळी, राजेगाव, राणी उंचेगाव, लिंबोणी, शिंदेवडगाव, शेवगळ, शेवता, श्रीपद धामणगाव, सिंदखेड, गुंज बुद्रुक, नागोबाचीवाडी, कुंभार पिंपळगाव, कृष्णपूरवाडी, अरगडे गव्हाण आणि गुरुपिंपरी.
मासेगाव. सहीला या दोघं तिघं कोणतरी मागच्या या समोर. आता नागरिक कोण आहेत? चला सही करा समोर येऊन. राजेगाव.
चला कोणतरी तुम्ही या ना, सही करा ना कोणतरी दोन जण या या या, करा सही करा. इथं सर तुमच्याकडे द्या ती चिठ्ठी.
कृष्णपूरवाडी.
करा ना, याच्यावर सही करा ना. इथं सर आहे तुमच्याकडे. करा करा सही करा.
बोलेगाव.
शेवटची चिठ्ठी, एकच चिठ्ठी पाठीमागून करा. एकच काढ, एक काढ बेटा, दोन काढल्या तू, परत टाक आज. एकच काढ, दोन नको काढ.
चापडगाव. लक्ष द्या. अशा प्रकारे ज्या 55 सर्वसाधारण ग्रामपंचायत होत्या त्याच्यापैकी एकूण अशा प्रकारे 28 ग्रामपंचायतीसाठी महिला,
बुद्रुक एक सर.
अशा प्रकारे सर्वसाधारण महिला करिता एकूण ज्या 28 ग्रामपंचायत 2025 ते 2030 करिता राखीव होत आहेत त्यांची नावं मी पुन्हा एकदा आपल्याला वाचून दाखवते. आंतरवली टेंभी, आंतरवली दाई, उकडगाव, कंडारी अंबड, कंडारी परतूर, कोठाळा बुद्रुक, खडका, खालापुरी, घोणसी बुद्रुक, जाम समर्थ, जोगलादेवी, ढाकेफळ, पांगरा, बहिरेगाव, भादली, मच्छिंद्र चिंचोली, मंगू जळगाव, माहेर जवळा, येवला, रांजणी, वडी रामसगाव, विरेगव्हाण तांडा, करडगाव, मासेगाव, राजेगाव, कृष्णपूरवाडी, बोलेगाव व चापडगाव.
कोतलापुरी पण
पहिले त्यांना बघू तर द्या.
हो हो सर, बघा,
मग वडी रामसगाव का?
एक वेळेस महिला पण आता महिला सरपंच जागा सुटली, तीन वेळेस सरपंच ओपनला आहे आणि ओबीसीला दोन वेळेस आहे. मग एसीला का होऊ शकत नाही? एसी जातीवर अन्याय का असा? सगळ्या तालुक्यात आहे, आमच्या एका गावाचा नाही.
सर, माझ्या दैड बुद्रुकचं पण आहे.
एक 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 गावाचा होता, एक एक गाव.
त्याच्यावर आम्हाला ओकेच आहे.
नाही, तुम्ही आक्षेप घ्या ना, लेखी आक्षेप घ्या, लेखी आक्षेप घ्या ना अगोदर.
जावं आम्ही काय करावं साठी लेखी देणार नाही साहेब, लेखी काय करायचं?
हां. हम्म.
तर किती वेळा जागा सुटली हो, याला महिला सुटली, पुरुषाला सुटली, ओबीसीला दोन वेळा सुटली महिला, पुरुष एसीला सुटलीच नाही, एकच वेळा सुटलेली फक्त महिला.
येस येस 95ला सुटली आहे.
करेक्ट सर, ओके, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा ओपनला, हां हो बरोबर
सर्वसाधारण आहे. 2000ला सर्वसाधारण आहे, म्हणजे ओपनला. 2005ला OBC आहे.
बरोबर, ओके,
त्याच्यानंतर 2010ला सर्वसाधारण आहे.
मग ओपनच आहे आई.
हां, आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण महिला आहे.
हां, अजून बघा पुन्हा, हां आता बघा
आणि आता 2025ला नामात्र.
मग आम्ही एसी लोकांनी काय करावं?
दादा ऐका ना, मी तुम्हाला एकच याच्यामध्ये सांगते, जर आपल्याला शासनाने 1995 ऐवजी जर 2000 सालापासून पकडायला लावले असते तर तुमची जी ग्रामपंचायत जी आरक्षित झाली किंवा जी तुम्ही म्हणतात की तिकडं आली नाही, ते तसं झालं नसतं. आपल्याला 95 पासून आरक्षण पकडावं लागतंय म्हणून ही अडचण आहे.
नाही मॅडम, आम्ही काय करावं?
आरक्षण आपण 95 पासून पकडतोय दादा.
तुमचं योग्य आम्ही माहिती तुम्हाला काही आम्ही काय करा कोर्टात म्हणजे कसं अन्याय बघा का मॅडम,
नाही नाही, 2000 पासून पकडलं तरी बी दोन दोन तीन तीन वेळा व्हायला लागलं ना हो.
नाही नाही, SC ऐका ना.
ओपन तीन वेळेस व्हायला लागला सर, माझं ऐकून घ्या, तुमचं मान्य मी तुम्हाला म्हणत नाही काही, पण आम्ही याच्यावर काय करायला पाहिजे? एसी लोकांनी काय करायला पाहिजे?
हा.
एसीला जर एकच वर्ष चान्स आहे तर 50 वर्षातून तर काय करावं त्यांनी? आम्ही काय करायला पाहिजे?
सगळ्या गावांना चान्स द्यावा लागेल ना. आता मला SCच्या किती जागा आहेत? 96 पैकी, ऐका ना, 96 पैकी किती जागा आहेत?
ओपनला एक तीन तीन वेळेस का एकाच गावात?
13 आहेत ना? हा, ते 14% आरक्षणाप्रमाणे 13 जागा आहेत 96 पैकी. हा, सगळ्या गावांना चान्स द्यावा लागेल ना. 2011च्या लोकसंख्येप्रमाणे त्या एकूण लोकसंख्येमध्ये SC population किती आहे? आता तुमच्या गावात किती आहे? तुमच्या गावात 24% पॉप्युलेशन SCला, त्यामुळे 95ला सुटून गेली तुमची.
हो
मग आता ते तुमचं वगळलं जाईल आणि त्याच्यानंतर पुढच्या याला खालच्या गावांना चान्स मिळेल ना, सगळ्या गावांना चान्स मिळेल. 96 गाव आहेत का नाही? 96 गावांपैकी आपल्याला 13 गावं द्यायचे, तर पहिल्या लॉटमध्ये 13 गावं, दुसऱ्या लॉटमध्ये 13 गावं, तिसऱ्या लॉटमध्ये 13 गावं, असं आहे.
ते मान्य सर, पण एवढे गावात संपून पिढी जाते, संपून दोन पिढ्या संपायला लागले ना, एसीला
याचा बघा ना,
आणि सर
चान्स कोण आहेत का नाही?
ऐका दादा, मी सोप्या भाषेत तुम्हाला
दर सहा
आमचं म्हणणं तुमचं काही
सांगते,
निवडणुकाच्या नंतरच नंबर यायला लागला एसी कॅटेगरीचा.
नाही, हे सुप्रीम कोर्टाच्या
100 गाव तर पिढ्या संपून झालं 5-5 वर्ष,
सोप्या भाषेमध्ये तुम्हाला
हा, म्हणजे 60
दोन पिढ्या जाते.
सांगते, हे करण्यामागे एक बघा, ऐका ना,
वर्षानंतरच नंबर यायला लागला ना, 60-60 वर्षांनी नंबर यायला लागला.
याच्यासाठी आम्ही काय करावं? फक्त तुम्हाला आम्ही विचारतो, आम्ही काय कोर्टात जावं का काय करावं?
एक आयोगाची
माझं एक मत, माझं पर्सनल मत असं आहे याच्यात की सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाप्रमाणेच आतापर्यंत थांबलं होतं आणि ते त्यांनी निर्देश दिले त्याप्रमाणे यांनी कार्यपद्धतीत गेली आहे. यांनी काही चुकीची केली नाही आहे. ही हे बरोबर करताय की नाही कायद्यान्वये, म्हणून मी इथे बसलेलो यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी.
बरं सर,
चुकीची जर करत असेल तर मी त्यांना तेव्हाच थांबू शकतो.
चुकीचं आम्ही तुम्हाला माहीतच नाही, मान्य आम्हाला, पण आमचं
हा,
प्रत्येक
म्हणणं एवढंच आहे बाबा.
माझं एक मत सांगते, छोटंसं माझं मत
गावाला डबल डबल रिजर्वेशन,
थांबा थांबा थांबा
मांडते दादा. याच्या मागं हे
प्रत्येक गावाला तुम्ही डबल डबल
थांबा साहेब, ऐका
बघा,
रिजर्वेशन करू नका ना.
तुम्ही.
त्यांच्या मनाने नाही करत आहे ते.
96 ग्रामपंचायतीपैकी 13 ग्रामपंचायतींना अनुसूचित जातींना आरक्षित आपण केलेले आहेत. याच्यात आपण कुठं संविधानाचं उल्लंघन करत नाहीये, बरोबर?
बरोबर
आता तुमचा मूळ मुद्दा काय आहे की त्या त्या ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व करणं. तर बघा, खूप व्यापक उद्देश याच्यामध्ये आहे, तुम्ही थोडा समजून घ्या. ज्या गावामध्ये फक्त ज्या गावातच SC समाजच खूप जास्त प्रमाणात आहे तिथंच प्रतिनिधित्व मिळावं, तिथं तर मिळेल, परंतु जिथे लोकसंख्या जरी कमी असेल समजून घ्या, SC समाजाची लोकसंख्या जरी कमी असेल पण त्यांना तरी तिथं प्रतिनिधित्व मिळावं म्हणून हा सगळा अट्टहास आहे. ज्या ग्रामपंचायतींमध्ये आता SC समाजाच्या बांधवाला किंवा भगिनीला प्रतिनिधित्व मिळतंय त्या ठिकाणी त्यांची लोकसंख्या जास्तच हवं असा अट्टहास धरला तर माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानामागचा मूलभूत गाभा ठेवलाय तो मार खाईल या ठिकाणी. म्हणून काय केलं जातंय की प्रत्येक लोकसंख्येतल्या प्रत्येक घटकाला प्रत्येक ठिकाणी समान प्रतिनिधित्व मिळतंय.
हे बघा, 2 मिनिटं तुम्हाला इकडे या, तुम्हाला मी दाखवतो. एक पहिल्यांदा ऐका, हे बघा,
ठीक आहे, आलं लक्षात.
52 नंबरला का? 52 तर बादली आहे.
सर आहे
किती नंबरला आहे?
13च्या हिशोबाने.
गोंदापूर. हा, तुमची अडचण काय सांगा.
लोकसंख्येवर
जागा कोणाला
ते देऊ
आता देतो तुम्हाला, 5 मिनिटात देतो आम्ही, देतो.
ए, बंद करून टाक मराठा.
हा, गाव कोणतं?
बाईट घ्यायची सोडून द्यायचा विषय.
हा
ह्याच्यात बाईट घेणार आहे मी, ह्याच्यात बाईट घेणार, हे सोडून देणार.
हा, तर मग आता
अर्धा घंटा थांब.
ते सांगितलं ना, SCच्या संदर्भात आम्ही आधी स्पष्टीकरण दिलं, 13 13 13 लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार 2011ची जी लोकसंख्या आहे ना, समजा एका गावाची 1000 लोकसंख्या असेल, 1000 पैकी टक्केवारी काढली जाते. आता समजा त्या टक्केवारीनुसार उतरता क्रम लावला.